जनतेनं आपल्याला स्वीकारलंय हेच माझ्यासाठी खूप आहे.
जे तासगावकरांनी बाबासाहेब पाटील म्हणून संजय काकांनी दिलेल्या उमेदवाराला कौल दिला म्हणून माझ्या डोळ्यात फक्त तासगावकरांसाठी अश्रू आले.
नमस्कार, मी संकेत पाटील. सध्या आपण sangli जिल्ह्यातील tasgav मध्ये आहोत, जिथं tasgaon नगरपालिकेच्या चुरशीच्या झालेल्या निवडणुकीच्या निकालात स्वाभिमानी विकास आघाडीच्या विजया बाबासाहेब पाटील यांनी अवघ्या 99 मतांनी विजय मिळवला आहे. ते आपल्याबरोबर आहेत. थेट तासगावच्या नगराध्यक्ष झाले. पहिलं काय काय वाटतंय पहिल्यांदा?
मला खूप खूप छान वाटलं, का तर मला जी जनतेनं मताच्या रूपात जो कौल दिला मी त्यावर खूप खूप समाधानी आहे. जनतेनं आपल्याला स्वीकारलं आहे हेच माझ्यासाठी खूप आहे.
कार्यकर्ते तुमच्यासाठी एवढे पळताना आम्ही बघितले, काय सांगाल कार्यकर्त्यांसाठी?
मी कार्यकर्त्यांची खूप खूप ऋणी राहीन. जे माझ्यापेक्षा दुप्पटपटीनं ते पळालेत त्यांची मी कायमस्वरूपी ऋणी राहीन, एवढंच मी सांगेन.
तासगावच्या विकासात काय भर घालाल तुम्ही आता?
जे माजी खासदार sanjaykakapatil यांनी जी उभारण्याची संधी दिली त्यांची तर मी पहिला आभारी आहेच, आभार मानते त्यांचं. आणि तासगावच्या जनतेसाठी नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या ज्या काय आपल्या निधी खेचून आणता येईल आपल्या नगरपालिकेत माध्यमातून तो आणेन आणि तासगावसाठी पूर्ण प्रयत्न प्रामाणिक आणि पारदर्शकतेनं काम करेन, एवढंच मी सांगेन.
माजी नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील आहेत. तात्या, ज्यावेळी पहिल्यांदा कळलं तुम्हाला त्यावेळी तुमच्या डोळ्यात अश्रू आले, ते काय सांगाल?
नाही, काय झालं की ज्या वेळेला नगरपालिकेचे election लागली आणि त्यानंतर महिला ओपन पडलं आणि माझ्या मिसेससाठी ज्या वेळेला पळत होतो, मी माझ्यासाठी करत नव्हतो, त्याच्यापेक्षाही खूप मी माझ्या मिसेससाठी पळालो. आणि जे उमेदवारी देताना काकांनी माझ्यावरती आणि माझ्या मिसेसवरती जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला सार्थ उतरलो आणि त्या भावनेतनं माझ्या डोळ्यात अश्रू आले होते. जे तासगावकरांनी बाबासाहेब पाटील म्हणून संजय काकांनी दिलेल्या उमेदवाराला कौल दिला म्हणून माझ्या डोळ्यात फक्त तासगावकरांसाठी अश्रू आले की त्यांनी जो आशीर्वाद दिला तो माझ्यासाठी खूप मोलाचा होता. आणि काकांनी जी उमेदवारी मला दिली त्याचं नक्कीच मी माझ्या गेल्या 20 वर्षाचा अनुभव आणि काकांच्या जे म्हणतात ना आशीर्वादाने नेहमीच मला पाठिंबा असतोय, त्या जोरावरती tasgav शहराचा विकासच करेन आणि हे येणाऱ्या 5 वर्षात नक्कीच तासगावकरांना दिसेल, एवढंच मी संजय काकाच्या वतीनं, प्रभाकर बाबांच्या वतीनं सांगतो की tasgav शहरासाठी 24/7 24 तास आमची पूर्ण टीम तासगावच्या विकासासाठी राबत राहील.
कुठं तर 99 मतांनी विजय झाला, तुम्ही त्याची खंत आहे का तुम्हाला?
नाही, कसं होतं की जो जनतेनं दिलेला कौल आहे त्यात 99 का 999 हा विषय नाही, विजय हाच आमच्यासाठी आणि ह्याच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे tasgav शहरासाठी.
तर हे होते नगराध्यक्ष पदाचे उमेदवारांनी सांगितले की आमच्यासाठी 99 असू दे किंवा 9999 असू दे, आम्हाला विजय महत्त्वाचा आहे. संकेत पाटील, sangli, tasgav.